आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीरशुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा डॉक्टर योगेश कोडकर, एम डी पंचकर्म, आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास ब्याऐंशी चौऱ्याहत्तर बेचाळीस आणि सत्त्याण्णव चौसष्ट ऐंशी पंच्याऐंशी ब्याण्णव. वेळ संध्याकाळी तीन ते सात वाजेपर्यंत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील कोल्हापूर, बेळगावप्रमाणे मनगटात जोर असणारे मल्ल आहेत. त्यांना प्रोत्साहन मिळण्याची गरज आहे. नक्कीच ते महाराष्ट्र गाजवतील असा विश्वास मल्ल सम्राट प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला.
कुस्ती म्हणजे महाराष्ट्राचा खेळ म्हणून या खेळाकडे पाहिलं जातं, पण सिंधुदुर्गात सुद्धा या खेळाला खूप महत्त्व आहे. परंतु आजपर्यंत सिंधुदुर्गातले कुस्तीपटू हे तेवढ्या पद्धतीनं पुढे आले नाही, कारण त्यांना तसं प्रोत्साहन मिळालं नाही. पण गेले अनेक वर्ष हा खेळ इथेही खेळला जातो. कुस्तीतले अनेक कुस्तीपटू हे आमच्या जिल्ह्यात सुद्धा आहेत, प्रत्येक तालुक्यात आहेत. आणि खऱ्या अर्थानं आज या वर्षात दोन हजार चोवीसच्या नव्या वर्षात त्यांना जर प्रोत्साहन द्यायचं कोणी काम केलं असेल तर मल्ल सम्राट प्रतिष्ठान आणि शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर मित्रमंडळाच्या माध्यमातून हे प्रोत्साहन आज या ठिकाणी दिलेलं पाहायला मिळतं. आपल्यासोबत वाय पी नाईक सर आहेत. सर, तुमच्या भाषणामध्ये तुम्ही बोलताना मगाशी म्हणालात की अगदी गे तीस पस्तीस वर्षापूर्वी हा खेळ तुम्ही इथल्या मुलांना शिकवत होता. आम्ही घाटमाथ्यावर पाहतोय मल्ल जे असतात, कुस्ती जी असते, जो थरार असतो तो खूप वेगळा असतो. मानाची गदा मिळवणं हे खूप मोठं असतं. आज असाच थरार, अशाच पद्धतीचे जे सगळे काही पैलवानांचे आम्ही ज्या पद्धतीनं त्यांची एंट्री बघितली किंवा ज्या कुस्त्या बघितल्या ते पाहिल्यानंतर आम्ही कुठेतरी त्याच लेवलला आहोत असं दिसून आलं. काय सांगाल?
अगदी बरोबर आहे विनायक, कारण एकोणीसशे पंच्याऐंशीपासून खऱ्या अर्थानं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आम्ही कुस्ती या ठिकाणी सुरू केली आणि आज त्याचं नक्की फलित आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शैक्षणिक असेल, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आमचे खेळाडू सिंधुदुर्ग जिल्ह्यातून राष्ट्रीय स्तरावरती जातात. पण एक माझीसुद्धा वैयक्तिक अशा प्रकारची खंत होती जावेद भाई की राष्ट्रीय स्तरावरती आमची मुलं चमकत नाहीत. परंतु आजचा जो थरार आहे, आजची कुस्तीचा आखाडा, कुस्तीची दंगल जेव्हा पाहिली तेव्हा मात्र मला आत्मविश्वास वाटला की नंतर बेळगाव, सांगली, कोल्हापूर कधीतरी दोन तीन वर्षांना मागे पडेल आणि सिंधुदुर्ग जो हा एकमेव कुस्ती यावरती येईल, हा शंभर टक्के मला विश्वास यावेळेस नक्की वाटतो आहे. कारण महिला आणि त्याचबरोबर पुरुष गटानं अतिशय थरारक अशा प्रकारची या ठिकाणी डावपेच इथं दाखवलेले आहेत. आज खाशाबा जाधवांच्यापासून एकोणीसशे पंचावन्नला त्यांनी खरं आपल्या देशाला हिलकन्सी असं जे आहे त्या ठिकाणी त्यांनी पहिलं ब्रॉन्झ पदक खाशाबा जाधवनी मिळवून दिलं, सातारा तिथलं लाल मातीतील. आणि मग त्या ठिकाणचं जे वातावरण आहे तिथले जे प्रोत्साहन देण्याचं जे काम आहे ते जर पाहिलं तर आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचे खेळाडू आज तयार झालेले आहेत. आज इथं मी पाहिलं की पंधरा पंधरा वीस वीस मिनटं कुणीही चितपट झालं नाही, डावपेच या ठिकाणी अशा प्रकारचे झाले. आज या ठिकाणी आमचे जे पंच होते हे कोल्हापूरचे होते, परंतु त्यांनासुद्धा असं की कुणाला आता विजयी करू, कुणाला पॉईंट देऊ, कुणाला गुण देऊ, लाल मातीतील आहेतच. लाल मातीची परंपरा म महाराष्ट्रामध्ये शाहू महाराजांनी गाजवलेली होती. शाहू महाराजांनी खऱ्या अर्थानं कुस्तीचं या ठिकाणी शिकवलं, परंतु आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आम्ही मी कोल्हापूरचे शिक्षक असेल, बेळगावचे शिक्षक असेल, या शिक्षकांनी खऱ्या अर्थानं या ठिकाणी दिलेलं आहे. मी प्रामुख्याने एक एकोणीसशे पंच्याऐंशीचे रामराव गुडाजी सर पाट हायस्कूलचे असतील, गुडाजी असतील, बी आर पाटील खारेपाटणचे असतील, ह्या सगळ्या मंडळींनी खऱ्या अर्थानं कुस्ती इथं रुजवली. आणि चाळीस वर्षानंतर मला अतिशय अत्यानंद होतो आहे की मुलं आज खऱ्या अर्थानं कुस्ती ही सिंधुदुर्गामध्ये सुद्धा रुजलेली आहे. सिंधुदुर्गामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचे कुस्तीपटू आहेत. ठामपणे मी असा हा विश्वास आजच्या या थरारक अशा प्रकारच्या या कुस्तीनं आणि यशस्वी हा सामना आता झालेला आहे आणि त्याचं श्रेय सगळं मी या ठिकाणी मल्ल सम्राट कुस्ती संघटना, जे आमचे जावेद भाई असतील, ललित हरमलकर असतील, आमचे विनायक गावस आहेत, आमचे रुपेश पाटील सर आहेत. मी स्वतः खुद्द खेळलेला आहे बेळगाव तालमीमध्ये की सातत्याने कर्नाटक ऑलिम्पिकमध्ये थर्ड रँक माझं हे होतं एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये. म्हणजे आज त्रेचाळीस वर्षानंतरसुद्धा मी जावेदभाईंना म्हटलं की चाळीस वर्षाचा मी तरुण अशा प्रकारचा आज जवळजवळ पाच ते सहा तास मी या ठिकाणी या मॅटवरती राहिलेलो आहे. आणि खऱ्या अर्थाने ही कुस्तीनं दिलेलं प्रोत्साहन, कुस्तीनं दिलेलं हे जे नाव आहे, हे नाव आज देश पातळीवरती नेण्याचं नक्कीच माझे हे खेळाडू, माझे हे विद्यार्थी नक्की करतील. आणि महिला आणि कुस्ती ही मागे आज नाही आहे. आज शिक्का फक्तच कोल्हापूरला नाही आहे किंवा सांगलीला नाही, तर आज ना उद्या हा सिंधुदुर्गला सुद्धा आज शंभर टक्के आहे असा मला विश्वास वाटतो. धन्यवाद.
नक्कीच अ, जावेद भाई, तुम्ही या मल्ल सम्राट प्रतिष्ठानचे अध्यक्ष आहात.
बक्षीस वितरणाचा कार्यक्रम सुरू होणार आहे.
अगदी अ, लहान मुलं असतील, महिला असतील, प्रत्येक जणांनीच आज या कुस्तीच्या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. काय सांगाल, महाराष्ट्र केसरी सिंधुदुर्गच्या नावावर कधीपर्यंत येईल?
लवकरच येईल. याला सहकार्याची गरज असते, पैशाची गरज असते.
बक्षीस वितरणाचा कार्यक्रम सुरू होतोय.
दीपकभाईंनी भरपूर आम्हाला सहकार्य केल्यामुळे ही स्पर्धा सक्सेस करायला मिळाली.
मुलींमध्ये प्रथम क्रमांक पस्तीस किलो, प्रथम क्रमांक.
त्याचप्रमाणे आम्ही हे बॅनर घेतले आणि या बॅनरामुळे आम्हाला थोडाफार पैसाही मिळाला आणि त्या माध्यमातून आम्ही ही स्पर्धा सक्सेस केली. दीपकभाई मित्रमंडळ असो, आमचं मंडळ स्वतःचं आणि बरेचसे बॅनरवाले आमचे आहेत, त्यात संजू आपला परब आहे, दुसरा सुधीर आडिवलेकर आहेत. या लोकांनी आपल्याला चांगली मदत केली आणि त्या माध्यमातून ही स्पर्धा यशस्वी झाली. जवळजवळ सत्तर खेळाडू आज स्पर्धेसाठी आले होते आणि त्या स्पर्धेसाठी त्यांना आम्ही निमंत्रण दिलं, पण निमंत्रणाचं मान ठेवून ते सगळे लोक एवढे देवगड एक बाजूला टोक आहे शंभर किलोमीटर, तिथनंही लोकं आपल्या स्पर्धेसाठी आली आणि रातभर या जवळजवळ दहा वाजेपर्यंत स्पर्धा झाल्या, यशस्वी झाल्या, कुठेही कसलं गालबोट लागलं नाही आणि तुमच्या सगळ्यांचं सहकार्य मिळालं आणि त्या चांगल्या यशस्वी झाल्या.
अ, नक्कीच सिंधुदुर्गाच्या मातीत सुद्धा टॅलेंट आहे. कुस्तीची जी अ, म्हणजे आस आहे ही सिंधुदुर्गातल्या लोकांना सुद्धा आहे आणि पैलवान जो आहे तो आमच्या लाल मातीत सुद्धा आहे. फक्त गरज होती ती कुठेतरी त्यांना प्रोत्साहन देण्याची, पाठिंबा देण्याची. आज या मल्लसम्राट कुस्ती स्पर्धेच्या माध्यमातून कुठेतरी प्रोत्साहन या सगळ्या पैलवानांना मिळालेलं आहे. त्याच्यामुळे अगदी वाय पी नाईक सर असतील, जावेद शेख असतील किंवा इथे उपस्थित असणारा प्रत्येक कुस्तीप्रेमी जो असेल तो हाच विश्वास व्यक्त करत होता की एक दिवस असा नक्की येईल की आमच्या सिंधुदुर्गाचा पैलवान हा महाराष्ट्र केसरीची गदा घेऊन सिंधुदुर्गात येईल, एवढं मात्र नक्की. कॅमेरामन साहिल बागवेसह विनायक गावस, कोकणसाद live, सावंतवाडी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.